ए बंट्या, रम्या, कुठं आहे? तुला गोष्ट सांगतो, इकडे या दोघं बे.
ए रम्या, ए रम्या, चल रे, ते गोष्ट सांगणारा माणूस आलाय बघ, चल जाऊ आपण.
काय गोष्ट सांगणारा माणूस आलाय? कुठली गोष्ट सांगणार आहे आज? जरा विचार बघू, नाहीतर मी येत नाही. त्यांनी लय बोर करते बाबा, गोष्ट नीट सांगत नाही आणि काय नाही.
होय का?
हे चल बे, ते माणूस आलाय गोष्ट सांगायला.
तू तरच म्हणलं म्हणा लागला होता की बोर करते म्हणून.
मी कुठं म्हणलो बे? तूच म्हणला बोर करताय म्हणून.
बरं ते जाऊ दे, तू येणार आहे का नाही ते सांग.
हो हो येणार आहे मी. चल आपण दोघे पण जाऊ, चल चल बाबा, पटपट पटपट चल.
चल की जाऊ पटपट पटपट चल.
अरे वा, आलात का तुम्ही दोघं जण? तुम्हाला गोष्ट सांगायची आहे ना?
हो काका, आम्ही आलो.
हो काका, मी पण आलो. तुम्ही गोष्ट सांगताय ना आम्हाला, छान छान गोष्ट सांगा हा?
हो हो, मी तुम्हाला खूप छान गोष्ट सांगतो, शांत चित्ताने ऐका बरं का.
हो हो, आम्ही शांत ऐकतो. हा, सांगा आता गोष्ट.
चिमणीचं घर होतं घरट्याचं, कावड्याचं घर होतं शेणाचं. मग काय झालं, एका दिवशी पाऊस पडला आणि शेणाचं घर गेलं वाहून. कावडा चिमणीच्या घरी गेला आणि काय झालं, वाहून गेलं म्हणून टकटक करायला लागला. आणि ना चिमणी म्हणाली, थांब जरा, माझ्या बाळाला पावडर लावू दे. मग ना करता करता रात्र झाली आणि कुडकुड कुडकुड. आणि मग ना दोघं जण झोपले. उद्या आणि मग उद्या चिमणी बाई दार उघडली तर तो पाऊस पाऊस आला होता आणि त्याने भिजला होता. आणि आत घेऊन त्याला टावेल दिली आणि म्हणाली, हे भगड आहे बघ, आम्ही झोपायला चाललो. आणि मग झोपल्या आणि आणि चिमणी पण झोपल्या दचक्यात. आणि मग काय झालं, दचक्यात झोपल्यावर मग कावडा खाल्ला आणि तिथंच शिकडून गेला. आणि मग ना चिमणी बाई म्हणाली, म्हणून तर मी तुला घेत नव्हते आत, thank you.
काय मग, कशी वाटली गोष्ट, आवडली का?
हो, किती छान गोष्ट सांगितली तुम्ही चिमण्याने कावळ्याची.
काय चिमणी आणि कावळ्याची गोष्ट सांगितली? हा, मला तर तिने पाऊस आला म्हणले.
अरे तू नीट ऐकलंच नाही वाटतं गोष्ट.
हा हा, ती होय, ती गोष्ट होय, चिमणी कावळ्याची, चिमणीचं घर कावळ्याचं घर, कावळा शी करतो, कावळा पावसात भिजतो, तीच गोष्ट ना? चिमणी गन पावडर लावते वगैरे वगैरे वगैरे. अरे किती वेळा ऐकायची ती तीच गोष्ट.
बर बर, जाऊ दे सोड. आवडली ना गोष्ट? सांगितलं बाबा, बोर केलं त्यानं. मी तुला पहिलाच म्हणलं होतं बोर करते म्हणून त्याने.
ठीक आहे, जाऊ दे, चला मी चाललो घरी.